बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीने करतोय. जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये आता आंदोलनं केली जातात. नागपूरमध्ये आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यानं राष्ट्रवादी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूरच्या बजाज नगर चौकामध्ये आता निषेध आंदोलन केलं जात आहे.
जितेंद्र आव्हाड यांनी आज जे आंदोलन केलं त्यामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो पाडला, त्यामुळे कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झाला आहे. याकरता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे Prashant Pawar जे आहे ते या ठिकाणी त्यांचं निषेध आंदोलन जे आहे ते करत आहे. जितेंद्र आव्हाड यांचे प्रतिमेला जे आहे ते चप्पल मारून या ठिकाणी अक्षरशः आंदोलन करण्यात आलं आणि आता थोड्याच वेळामध्ये Prashant Pawar हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सविस्तरपणे जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध जे आहे ते तक्रार देणार आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी देखील प्रशासनाला Prashant Pawar जे आहे ते करणार आहेत. आता सध्याला Prashant Pawar पाहू शकतो की या ठिकाणी माध्यमांना प्रतिक्रिया देत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकणार.
विरोधक आहे. आज मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी म्हणून त्यांनी आंदोलन केलं, पण ते मनुस्मृती दहन करण्याच्या पहिले त्यांनी माननीय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या आपला फोटोचं विचाराचं दहन त्यांनी केलेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराकडून आम्ही जितेंद्र आव्हाडचं निषेध करून राहिलो आहे. ज्या जितेंद्र आव्हाडनी असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सुपारी घेतली आहे, म्हणूनच आम्ही शरद पवार साहेबांना आवाहन करतो की तुम्ही पुरोगामी या महाराष्ट्राचं जे विचार प्रत्येक ठिकाणी रुजवता, त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य कर्मकृत्य केलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला फाडून पायाखाली जाळलं त्यांनी.
भाऊ, मागण्या काय मागण्या?
आमच्या मागण्या अशा आहे की ताबडतोब माननीय शरद पवार साहेबांनी त्या जितेंद्र आव्हाडला या पक्षातून ताबडतोब काढावं आणि गुन्हा दाखल करावा. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे.